नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये रसातल्या शेवया. त्याच्यासाठी काय करायचं आहे, मी इथे टिफिनचा डब्बा घेतलेला आहे. 1.75 डबे मी पाणी घेतलेले आहे, उकळायचं आहे ते. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याच डब्याचं माप घेतलेलं आहे मी. एक मोठा डब्बा आहे तो, एक डब्बा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतर हे हळूहळू त्या पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि हलवत राहायचे. अगदी 2 मिनटं फक्त हलवायचे, कारण आपण शेवयानंतर उकडूनच घेणार आहोत. मिक्स करून झालं, 2च मिनटं उकडायचं. मिक्स करून झालं, याला शिजवायचं नाही आहे पाण्यामध्ये, कारण पाणी गरमच आहे खूप. मिक्स करून झालं की लगेच याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण पण फक्त 2 मिनटासाठी ठेवायचे. आणि नेहमी आपण ज्या शेवया करतो त्या चाळणीमध्ये वगैरे आपण शिजवायला ठेवतो. आता मी रस बनवायला घेते. एक मोठी वाटी खोबरं घेतलेलं आहे ओलं आणि तेवढीच वाटी पाणी घालून मी एक नारळाचं दूध करून घेते, गाळणीने गाळून घेते आणि एका वाटीला अर्धी वाटी मी गूळ वापरलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे सगळं. आता गूळ घालते मी, अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इलायची पावडर घालायची आणि 1 चिमूट हळद घालायची. हळदीमुळे ना या रसाला खूप छान चव येते. गूळ मिक्स करायचा, गूळ लगेच मिक्स होणार नाही, त्यामुळे चमच्याने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. तोपर्यंत पीठ पण 2 मिनटं होतात आहेत. 10 ते 15 मिनटामध्ये रस आणि शेवया मस्त तयार होतात. आता गूळ विरघळतोय तोपर्यंत आता पीठ पण तयार आहे. आता लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि ताटाला आधी साजूक तूप किंवा तेल काही लावू शकता आणि गरमच असताना घ्यायचे आणि हाताला थंड पाणी घ्यायचं आहे, म्हणजे चटका बसणार नाही. मिक्स करून घ्यायचं आहे पीठ, अलगद मिक्स करायचं आहे कारण गरम आहे पीठ. नंतर एक एक उंडा करून आपण छान त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, त्यामुळे ज्या काही गुठळ्या असतील त्याच्यामध्ये त्या सगळ्या निघून जातील. आणि इथे मी कुकरच्या भांड्याचा वापर केलेला आहे. कुकरच्या भांड्याला तेल तूप लावून घ्या. आणि आता मी चकलीचा सोऱ्या घेतला आहे, त्याच्यामध्ये शेवयाची प्लेट घालायची आहे आणि उंडा छान मळून घ्यायचा आहे. आणि आता मी शेवया करायला घेते आहे. चकलीच्या सोऱ्यामध्ये आता एक एक पिठाचा उंडा घ्यायचा आहे आणि कुकरच्या भांड्याचा वापर केल्यामुळे ना खूप पटकन शेवया होतात आणि आपण जास्त लेयर्स बनवू शकतो कुकरचं भांडं मोठं असल्यामुळे. आणि जर केळीचं पान तुमच्याकडे असेल तर शेवया निघायला खूप अलगद मदत होते. केळीचं पान नसेल तर आपण इथे तेल तूप भांड्याला लावू शकतो, म्हणजे सहज निघतात शेवया. आता मी शेवया बनवायला घेते आणि बारीक जाळीचाच वापर करायचा आहे, म्हणजे शेवया खूप छान होतात.
आणि फक्त कुकरला एकच शिट्टी घ्यायची आहे. एक शिट्टी केली की गॅस लगेच बंद करायचा आहे. एका शिट्टीमध्ये खूप छान शिजतात शेवया. आता तिन्ही भांड्यामध्ये माझं पीठ पूर्ण संपलेलं आहे आणि एकाच भांड्यामध्ये एकाच कुकरमध्ये शेवया मस्त तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता प्लेटवर आपण फक्त हे डब्बा उलटा करायचा आहे आणि प्लेटवर मी काढून घेते. आता शेवया पण तयार आहेत आणि रस पण तयार आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.